परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
पारनेर तालुक्यातील पळशी येथील शासकीय आश्रमशाळेतील मुख्याध्यापिका नागरगोजे या मनमानी करत असल्यामुळे विद्यार्थी शासकीय लाभ आणि शिक्षणापासून वंचित राहत आहेत, असा आरोप पळशी गावचे सरपंच प्रकाश राठोड यांनी केलाय. पारनेर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार काशीनाथ दाते यांनी नुकतेच हिवाळी अधिवेशनामध्ये या शाळेच्या कारभाराचे वाभाडे भर सभागृहात काढले होते. मुख्याध्यापिकेच्या या मनमानीपणाबद्दल वरिष्ठांकडे तक्रार करून बदली देखील करण्यात आली होती. मात्र वरिष्ठ पातळीवरून त्यांनी ही बदली रद्द करून घेतली. गावचे सरपंच शाळेतील आहार आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणाविषयी विचारणा करण्यासाठी गेल्यावर सरपंचालाच माझ्या परवानगीशिवाय शाळेत येऊ नका असा सज्जड दम या मुख्याध्यापिकेनं भरलाय. तर सरपंच राठोड यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
मी प्रकाश बबन राठोड, लोकनियुक्त सरपंच पळशी. या पळशी गावामध्ये शासकीय आश्रमशाळा आहे, पण या ठिकाणी विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचे सुखसुविधा भेटत नाही. याचं कारण असं आहे का आम्ही ज्यावेळेस आश्रमशाळेमध्ये व्हिजिट केली असता त्या ठिकाणी आम्ही सर्व वर्गामध्ये गेलो असताना त्या ठिकाणी शिक्षक कोणतेही शिक्षक मुलांना शिकवत नव्हते. कारण आम्ही त्या ठिकाणी विचारता मुलांना विचारल्यानंतर आम्ही त्यांनी आम्हाला सांगितलं क आमच्या आतापर्यंत आम्हाला गणित हा विषय शिकवलाच नाही. आणि आम्ही त्यांना विचारलं मुलांना क गणित हा विषय कोणाकडं आहे, तर तो गणित हा विषय हा मुख्याध्यापक नागरगोजे मॅडम याकडे आहे. त्यांनी आतापर्यंत 2 धडे शिकवलेले आहेत. आणि आम्ही नंतर त्या ठिकाणी मुख्याध्यापक मॅडमकडे भेट घेतली का आम्ही विचारणा केली त्यांना का मॅडम तुम्ही गणित विषय आत्तापर्यंत अजून शिकवलाच नाही. मग त्यांनी आम्हाला सांगितलं का माझ्याकडं खूप कामं आहेत मला आणि मी शिकवते, पण हा विषय 2 ते साधारणपणे 2 वर्षापासून हा विषय तसाच आहे, पेंडिंगला आहे. आणि आम्हाला त्यांनी डायरेक्ट उत्तर सांगितलं का सरपंच साहेब तुम्ही येत असताना का तुम्ही आम्हाला परवानगी घेतल्याशिवाय तुम्ही आश्रमशाळेमध्ये यायचं नाही. आणि आम्ही जर समजा जर सरपंचांनी जर विचारून किंवा परवानगी घेतल्याशिवाय आतमध्ये यायचं नाही तर यांचे जे काळे धंदे आहेत हे आम्हाला कळणार कसे, याची प्रशासनाने नोंद घ्यायची आहे. आणि आम्ही परत त्या हॉस्टेलमध्ये मुलांच्या जेवणाची व्यवस्था पाहण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी आम्हाला बटाटे जे केळे जे दूध पिण्यासाठी असतात ते कोणतेही पदार्थ आम्हाला एक्सपायर डेट झालेले आढळून आले आणि आम्ही ते मसाले हळद जी चौकशी केली असता ती पण एक्सपायर डेट झालेली होती. त्यांना पण आम्ही ती विचारणा केली तर ते म्हणले की आम्हाला तिकडूनच आम्हाला हा असा काही प्रकार जो मसाले वगैरे येतात ते वरूनच शासनाने दिला जातो. पण आम्ही शासनालासुद्धा एक विनंती केली होती की बुवा हा येत असताना तुम्ही जो आहार येतो आमच्या मुलांना तो आहार व्यवस्थित देत जा. तर ते काम मुख्याध्यापक आणि जे जेवण व्यवस्थापक असतात त्यांच्याकडं ते काम असतं पाहून घेण्याचं, पण त्या ठिकाणीसुद्धा मुलांना जेवण व्यवस्थित दिलं जात नाही आणि शिक्षण कोणत्याही पद्धतीने शिक्षण शिकवलं जात नाही. या ठिकाणी पळशी आश्रमशाळेमध्ये गुणवत्ता पूर्ण झिरो आहे. ती गुणवत्ता ढासळल्या कारणाने राजूर प्रकल्प या अंतर्गत पारनेर शासकीय आश्रमशाळेमध्ये किंवा शासकीय हॉस्टेलला गुणवत्ता कमी असल्या कारणाने आमच्या कोणत्याही मुलांचा हॉस्टेलला नंबर लागत नाही. याचं कारण फक्त पळशी आश्रमशाळा आहे, कारण त्या ठिकाणी गुणवत्ता चांगली मिळत नाही.
शैक्षणिक वर्ष 2024-25 सुरू झाल्यापासून मुख्याध्यापिका नागरगोजे या दहावीच्या विद्यार्थ्यांना गणित विषय शिकवतात. मात्र परीक्षा तोंडावर येऊन देखील फक्त 2च धडे विद्यार्थ्यांना शिकवल्याचं सरपंच राठोड यांच्या निदर्शनास आलं. आदिवासी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान थांबलं नाही तर आपण धरणे आंदोलन करू, असा इशारा क्रांतीवीर राया ठाकर फाउंडेशनचे जिल्हाध्यक्षांनी दिलाय.
या पळशी गावातल्या आश्रमशाळेबद्दलची जी गुणवत्ता म्हणा, ज्या मूलभूत सुविधा विद्यार्थ्यांसाठी ज्या मिळतात त्याच्याबद्दल वेळोवेळी जाऊन चौकशी करण्याचा प्रयत्न केला, पण त्या आश्रमशाळेच्या मुख्याध्यापिका नागरगोजे मॅडम कुठल्याही प्रकारे पाहिजे तसा रिस्पॉन्स देत नाही. शाळेचे जे खाद्यपदार्थ असतील त्या खाद्यपदार्थांबाबत जर तक्रार केली तर ते त्यांचं म्हणणं आहे की आमच्या शासकीय अधिकारी त्या गोष्टी पाहून घेतील. जर अशा तक्रारी जेवणासंबंधी असतील मुलांच्या किंवा गुणवत्तेसंबंधी असतील याबाबत तक्रार ते आपल्या नागरगोजे मॅडम जर घेत नसतील, तुम्ही परवानगीशिवाय आत येऊ नये अशा पद्धतीने त्याचं जे वक्तव्य आहे या वक्तव्याबाबत मी आज या नागरगोजे मॅडम विरुद्ध निषेध व्यक्त करतो. आणि शाळेच्या गुणवत्ता ढासळल्या कारणाने मुलांचं जी भावी पिढी सन 2023-24ची जी दहावीची बॅच यांच्यामुळे आज त्या या मुला मुलींना घरी बसावं लागले. या संबंधी जर प्रशासनाने जर दखल घेतली नाही तर आम्ही या परिसरातील ढोळपुरी असन, वनकुटे असन, खडकवाडी असन किंवा गाडे झाप असन, या सगळ्या आदिवासी बांधवांना समवेत घेऊन धरणे आंदोलन करून असे मी या राय ठाकर फाउंडेशनच्या सहकार्यांच्या वतीने एक ग्वाही देतो आणि या विद्यार्थ्यांच्या मूलभूत सुविधा मिळवण्यासाठी 100% प्रयत्न करेन.
आमदार दाते यांनी सभागृहात औचित्याचा मुद्दा उपस्थित करून देखील अद्यापपर्यंत ठोस पावलं उचलली गेली नाहीयेत. शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची सुरक्षितता, त्यांच्या आरोग्याचे प्रश्न, शैक्षणिक गुणवत्ता आदी मुद्दे ऐरणीवर असतानाही राजूरच्या प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे विद्यार्थ्यांना न्याय का मिळवून देत नाही? उलट पक्षी एक महिला कर्मचाऱ्यालाच पाठीशी घालण्याचा हा प्रकार आहे की काय, असं शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तुकाराम मेंगाळे यांचं म्हणणं आहे.
आम्हाला कुठलाही रिस्पॉन्स देत नाही मॅडम, कारण मॅडम आम्हाला बोलवते, सह्या घेते, पण आम्हाला कशासाठी लागत आहेत याचा रिस्पॉन्स देत नाही. आणि आमच्या मुलांना शासकीय सुखसुविधा मिळत नाही, मुलांना सुखसुविधा मिळत नाही, त्यामुळं मुलांची मानसिकता फार ढासळलेली आहे. मुलांना शिक्षण व्यवस्थित न मिळाल्यामुळं आमच्या मुलांना पुढं फार शिक्षणासाठी फार अडचणी येऊ राहिल्या. शाळा व्यवस्थापन समिती विश्वासात नाही घेतली तरी आम्ही धरणे आंदोलन करू.
शाळेत दिलं जाणारं निकृष्ट अन्न असेल, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान असेल, विद्यार्थी पळून जाण्याच्या घटना असतील, अधीक्षक यांची बदली असेल, यावरील सर्व घटनांची आदिवासी विभागाचे नाशिकचे आयुक्त नयना मुंडे यांनी दखल घेऊन उचित कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरतीये. राजूर प्रकल्पांतर्गत एकूण 22 शासकीय आश्रमशाळा, 18 अनुदानित आश्रमशाळा आणि 22 वसतिगृहे यांच्या सुरक्षेविषयी एक प्रकारे प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. तसेच अनेक गैरप्रकार काही आश्रमशाळांमध्ये सुरू असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. Popat Paymode, C news Marathi, Parner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.